भारत म्हणजे कलाविष्कारांचा महासागर. भौगोलिकदृष्ट्या आपला देश जितका मोठा आहे तितकाच सांस्कृतिकदृष्ट्या सुद्धा संपन्न आहे. खुद्द आपण ज्या श्री गणेशाची आराधना करतो त्याला 64 कलांचा अधिपती म्हणून संबोधलं जातं. इतिहासाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर भारतात चित्रशिल्प, वास्तुकला, हस्तकलांचा उदय झाला. या कलाकृती निर्माण करणाऱ्या कारागिरांनी स्वतःची वेगळी ओळख जपली. कलेचा हा समृद्ध आणि संपन्न वारसा पिढी दर पिढी भारताच्या मातीमध्ये बहरत होता. याच समृद्ध वारशाची ओळख सांगणारा चित्रकलेतला प्रकार म्हणजे Madhubani चित्रकला. रामायण काळापासून भारतात ही कला बहरली आणि आता साता समुद्रापार जपान, नॉर्वे यासारख्या देशांमध्ये या चित्रप्रकाराने स्वतःची वेगळी छाप सोडली आहे. या चित्रकलेच्या उगमापासून ते तिच्या वर्तमानातील प्रवासाबद्दल जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत आर्य मांजरेकर. Maha MTB मध्ये आपलं स्वागत. सारावलेल्या घराच्या भिंतींवर एका विशिष्ट शैलीतून काढलेली चित्र, हाताने तयार केलेलं कापड असो किंवा कागदाचा कॅनव्हास, तुम्हाला Madhubani चित्रशैलीतील ही चित्र सगळीकडे बघायला मिळतात. Madhubani या शब्दाचा अर्थ होतो मधाचं जंगल. बिहारमधील Madhubani शहर त्याच्या चित्रशैलीसाठी प्रसिद्ध आहे. Madhubani चित्रशैलीला मिथिला कला म्हणून सुद्धा ओळखलं जातं, कारण मिथिला या प्रदेशातच ही कला उगम पावली. या कलेच्या उगमासंदर्भातील इतिहास आपल्याला काय सांगतो हे जाणून घेऊया. रामायण काळात मिथिलेचा राजा जनक यांना आपली कन्या सीता आणि प्रभू श्री रामचंद्र यांचा विवाह पार पाडायचा होता, तेव्हा या प्रसंगी राजवाड्यात चित्र रेखाटण्यास सांगितले. चित्र काढणाऱ्या महिलांना त्यांनी विषय आणि शैली निवडण्याचं पूर्ण स्वातंत्र्य दिलं. यातूनच जन्माला आली Madhubani चित्रशैली. समृद्ध निसर्गाला आपल्या कुंचल्यातून साकारत Madhubani चित्रकारांनी एका संपन्न अशा चित्रप्रकाराला जन्म दिला. Madhubani चित्रांचं वैशिष्ट्य म्हणजे यांच्या निर्मितीसाठी नैसर्गिक रंगांचा वापर केला जातो. या चित्रशैलीतील अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे आकृतीबंध निर्मिती. Madhubani चित्रशैलींची जिथे निर्मिती केली जाते तो भाग संपूर्णपणे रंगांनी भरलेला असतो. या दाट आकृतीबंधामुळे चित्र अत्यंत आकर्षक दिसतं. आता आपण Madhubani चित्रकलेतील प्रकार समजून घेऊया. Madhubani चित्रशैलीतील पहिला प्रकार म्हणजे भरणी शैली. आकृतीबंध चौकटीमध्ये अत्यंत दाट अशा घनरंगांनी हे चित्र तयार केली जातात. आपल्या हिंदू धर्मातील देवी देवतांची चित्र आपल्याला या स्वरूपात बघायला मिळतात. दुसरा प्रकार म्हणजे कचनी शैली. यामध्ये रंगांचा वापर कमी केला जातो आणि वेगवेगळ्या रेषा, आकार, पोत यांचा बारकाईने यामध्ये विचार केलेला असतो. तिसरा प्रकार म्हणजे तंत्रशैली. या अंतर्गत तांत्रिक देवी देवतांचं चित्रण आपल्याला बघायला मिळतं. मंत्र, यंत्र आणि शक्तिचित्र सुद्धा यामध्ये रेखाटली जातात. चौथी शैली म्हणजे कोहबर शैली. विवाहाच्या प्रसंगी या विशेष शैलीचा वापर करून फुलं, मासे, सूर्य अशा वेगवेगळ्या चिन्हांनी युक्त अशी चित्र काढली जातात.
गोदना या शैलीच्या माध्यमातून आपण आज ज्या चित्रप्रकाराला मंडला असं म्हणतो त्याची निर्मिती केली जाते. प्रामुख्याने काळ्या रंगाचा वापर करत या शैलीतील चित्र काढली जातात. मागची अनेक शतकं स्त्रियांमुळे Madhubani चित्रकला भारतामध्ये बहरली. आता आपण या Madhubani चित्रशैलीतल्या अर्वाचीन काळाच्या इतिहासाकडे एक नजर टाकूया. 1934 साली Bihar मध्ये भला मोठा भूकंप झाला. या भूकंपामुळे अनेक घरांचं नुकसान झालं. यावेळी परिस्थितीची पाहणी करताना ब्रिटिश अधिकारी विलियम आर्चर यांना घराच्या काही भिंतींवर Madhubani चित्रशैलीतील भित्तिचित्र आढळली. तेव्हापासून पहिल्यांदा Madhubani चित्रशैलीचं दस्तऐवजीकरण सुरू झालं. यानंतर 1970च्या दशकामध्ये खऱ्या अर्थाने Madhubani चित्रशैलीचा प्रचार प्रसार राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय स्तरावर होऊ लागला. Madhubani चित्रशैलीसाठी काम करणाऱ्या भरपोरला इथल्या जगदंबा देवी यांना 1975 साली पद्मश्री पुरस्कारानं पुरस्कृत करण्यात आलं. यानंतर पुढच्या अनेक दशकांमध्ये Madhubani चित्रशैलीसाठी काम करणाऱ्या कलाकारांचा सन्मान करण्यात आला. सीता देवी, गोदावरी दत्त, महासुंदरी देवी ही यातील काही अशी नावं ज्यांनी Madhubani कला फुलवली आणि तिचा लौकिक वाढवला. Bihar च्या गंगादेवी यांनी नवी दिल्ली येथे ज्यावेळेस आपल्या Madhubani चित्रशैलींचं प्रदर्शन सादर केलं तेव्हा युनेस्कोच्या सांस्कृतिक प्रतिनिधींनी त्यांना मदत करण्याचा निर्णय घेतला. यामुळे अमेरिका, जपान, फ्रान्स अशा देशांमध्ये Madhubani चित्रशैलींचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं. Madhubani चित्रशैलीला भारत सरकारचा सांस्कृतिक वारसा म्हणून मान्यता मिळालेली आहेच. येत्या काळात सरकारच्या प्रयत्नांमुळे जागतिक स्तरावर सुद्धा या कला प्रकाराला मान्यता मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. आज मितीला Madhubani चित्रशैली केवळ चित्रांपुरती मर्यादित राहिलेली नाही. साड्या, स्कार्फ इथपासून ते अगदी डिजिटल प्रिंटपर्यंत Madhubani कला प्रकाराचा प्रसार आपल्याला बघायला मिळतो. चित्रकलेच्या वेगवेगळ्या कार्यशाळांमध्ये Madhubani चित्रशैलीची निर्मिती कशी केली जाते या संदर्भात प्रशिक्षण दिलं जातं. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 1 फेब्रुवारी रोजी जेव्हा अर्थसंकल्प सादर केला त्यावेळेस त्यांनी Madhubani चित्रशैलीचं कोरीव काम असलेली साडी परिधान केली होती. निर्मलाजींना ही साडी दुलारी देवी यांनी भेट दिली होती. Bihar च्या दुलारी देवी म्हणजे Madhubani चित्रशैलीच्या विश्वातील एक महत्त्वाचं नाव. 2021 साली त्यांना त्यांच्या कार्यासाठी पद्मश्री पुरस्कार देण्यात आला होता. आज मितीला जगाच्या पाठीवर त्यांचे 10,000 चित्रशिल्प वेगवेगळ्या देशांमध्ये प्रदर्शनासाठी उपलब्ध आहेत. आपल्या देशाचा हा समृद्ध वारसा म्हणजे आपली ओळखच आहे. हा वारसा जर आपल्याला जपायचा असेल तर या कारागिरांच्या आणि त्यांच्या कलाकृतीच्या पाठीशी उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे. भारताच्या कलासृष्टीतील या अनमोल ठेव्याची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कला, साहित्य, संस्कृती संदर्भातील बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी Maha MTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.